मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो भारत ॲग्रीच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ थोडासा हटका आहे. अ, तुम्ही अ, कधी पुंगनूर जातीच्या गाईचं नाव ऐकलं आहे का? उंची मात्र तीन फूट आणि मात्र पाच किलो चाऱ्यामध्ये तुम्हाला तीन ते चार लिटर दूध देणारी गाय आहे. आता ही गाय कुठली आहे, हिची काय वैशिष्ट्य आहेत, किती किलो चारा हिला लागतो, नेमकं किती दूध निघतं, फायदा होतो का तोटा, ही सर्व माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. अतिशय अ, उत्कृष्ट आणि आकर्षक व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओ नक्की पहा, छोटासा व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ आवडला तर हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर वेळ न घालवता सुरू करूया. आता या पुंगनूर जातीच्या गायी नेमक्या कुठं आढळतात किंवा याचं मूळ स्थान कोणतं आहे, तर ही गाय मुख्यतः आंध्र प्रदेशमधील चित्तूर जिल्ह्यामधील पुंगनूर या गावची आहे आणि या गावाच्या नावानुसारच हिला पुंगनूर जातीची गाय असं नाव पडलेलं आहे. आता या गायीची शारीरिक रचना जर आपण पाहिली तर पुंगनूर गोवंशाचा रंग हा तुम्हाला पांढरट आणि फिक्कट राखाडी कलरचा दिसून येतो. म्हणजे ही गाय जी आहे ती पांढरट आणि फिक्कट राखाडी आहे. हिचं जे कपाळ आहे ते रुंद आहे, मध्यम ते छोटी शिंग तुम्हाला दिसून येतात आणि लहान काटक पाय हिचे असतात. हिचे जे पुढचे अ, अ, दोन पाय असतात त्याच्यापेक्षा पाठीमागचे पाय थोडेसे लहान आपल्याला दिसून येतात. दोन्ही जर शिंगाचा आकार समा पाहिला तो देखील तुम्हाला एक समान त्या ठिकाणी दिसणार नाही. या आकारमुळामुळे ही गाय जरासं थोडीशी पुढच्या बाजूला उंचट दिसते आणि खालच्या बाजूला तुम्हाला उतरलेली दिसून येते. म्हणजे पाठीमागच्या बाजूला या गायीला थोडासा उतार आहे, परिणामी तुम्हाला या गायीचं शेपूट देखील जमिनीला टेकलेलं दिसून येईल. हिची उंची जर आपण पाहिली तर अडीच फुटापासून तीन फुटापर्यंत आपल्याला दिसून येते आणि हिचं वजन जर पाहिलं तर नक्कीच एका माणसा एवढं वजन आहे, म्हणजे जास्तीत जास्त एकशे पंधरा ते एकशे वीस किलो वजन आहे. नक्कीच एकशे पंधरा आणि एकशे वीस किलोची माणसं असतात. आता या गायीचे आणखीन काय वैशिष्ट्य आहेत शेतकरी मित्रांनो, वैशिष्ट्य सांगितलं, खूप कमी वजन आहे या गायीचं, खूप कमी जागा या गायीला लागते, खूप कमी उंची आहे, खूप कमी चारा लागतो, फक्त पाच किलो चारा पुरेसा आहे या गायीसाठी. दुधाचं या ठिकाणी प्रमाण देखील चांगलं आहे, अडीच लिटरपासून तीन लिटरपर्यंत तुम्हाला प्रति गाय तुम्हाला या ठिकाणी दूध मिळतं. दुधाची क्वालिटी देखील चांगली आहे. या गायीच्या दुधामध्ये स्निग्धांचं पदार्थ जा-, प-, प्रमाण जास्त असल्यामुळे याचा फॅट देखील तुम्हाला चांगला दिसतो, दिसून येतो. ॲव्हरेज हिला जर फॅट पाहिला तर, अ, तीन ते साडेतीन पर्यंत बसतो, परंतु बऱ्याचदा पुंगनूर गाईचा फॅट हा आठ पर्यंत गेलेला दिसून आलेला आहे. दुधाची क्वालिटी चांगली असल्यामुळे तुम्हाला मार्केटमध्ये या दुधाचे रेट देखील चांगले मिळतात. या गायीची किंमत जर पाहिली तर ती किंमत तुम्हाला पन्नास ते साठ हजाराच्या दरम्यान दिसून येते. या गायीचं गोमूत्र असेल किंवा शेण असेल त्याला वास खूप कमी आहे, त्याच्यामुळे बऱ्याच धार्मिक कार्यामध्ये याला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गोमूत्रामध्ये, शेणामध्ये बरेच आयुर्वेदिक, अ, अ, तत्व किंवा घटक असल्यामुळे याचा वापर आयुर्वेदिक प्रोडक्ट बनवण्यासाठी देखील केला जातो. अशा प्रकारे ही आहे आंध्र प्रदेशमधील पुंगनूर गावची पुंगनूर ही गाय. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. या गायीबद्दल तुम्हाला आणखीन काय माहिती आहे आणि आपली गाय म्हणजे आपली खिलार असेल, गीर असेल, सहिवाल असेल, ही गाय सांभाळणे किंवा पुंगनूर गाय सांभाळणे या दोघांमधील फरक काय आहे आणि कोणती फायद्याची आहे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.